नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण गाजर हलवा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला वळूया रेसिपीकडे. गाजर हलवा बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये तीन मोठे चमच साजूक तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये किसलेलं गाजर घालणार आहोत. तर हे गाजर मी एक किलोच्या प्रमाणात असं घेतलेलं आहे. गाजर बाजारातून आणले की स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यावरचे साल काढायचे आणि नंतर मग किसून घ्यायचे आहेत. गाजर तुपामध्ये छान प्रकारे असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता गाजरचा रंग सुद्धा चेंज झालेला आहे. गाजर मी तुपामध्ये पाच मिनिटं चांगलं असं परतून घेतलेलं आहे. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. गाजर आता छान शिजलेला आहे. थोडंसं परतून घेऊया आणि मग आपण त्यामध्ये साखर घालणार आहोत. आता यामध्ये एक कप साखर घालायची आहे. एक किलो गाजरच्या प्रमाणासाठी एक कप साखर म्हणजे पाव किलो साखर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला गाजर हलवामध्ये गोडाचं प्रमाण जास्त हवं असेल तर साखर तुम्ही आणखी थोडी वाढवू शकता. साखर विरघळेपर्यंत पुन्हा एक तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचं आहे. दोन चमच वेलची पावडर घालून पुन्हा मिक्स करून घेऊया. तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओज म्हणजे Nita's Kitchen Swad या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये आता आपण थोडेसे काजू घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. काजू घातल्यावर पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे थोडीशी साय आहे दुधावरची, अगदी दोन चमचच आहे, तर ती घालते मी. तुम्ही हवं असेल तर दूध पावडर किंवा मग खवा घालू शकता, त्याने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. आता यामध्ये गरम करून घेतलेलं दूध घालायचं आहे. दूध नॉर्मल रूम टेम्परेचरवर आल्यावरच घालायचं आहे. अगदीच गरम गरम दूध घातलं तर ते दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून दूध थंड झाल्यावरच घालायचं आहे. तर इथे एक किलो गाजरच्या प्रमाणासाठी पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे.
आता यामधील दूध पूर्णपणे ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपण हलवत राहायचं आहे, नाहीतर गाजर खाली लागू शकतं आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, फक्त वेळ थोडा जास्त लागतो. आता सात ते आठ मिनिटानंतर थोडंसं दूध आटलेलं आहे. अजून आपण याला दहा मिनिटं असंच हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपलं गाजर हलव्यामधील दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीचा गाजर हलवा तयार आहे.